राम राम हो. विठ्ठल भानदास विभूते, जिल्हा सांगली, तालुका आटपाडी, मुक्काम बोंबेवाडी, पोस्ट कौटळी. हे माझे 3000 झाड आहेत. हे आपली जात भगवेची जात, 9-10 पिकं झालेली बाग आहे आपल्याकडे. त्या फलाटमध्ये आम्ही turbocalcio हे औषध आम्ही वापरलेली. हे कॅल्शियम जे वापरल्यापासून या आम्हाला बागेत आम्हाला रिझल्ट एक नंबरचा आलेला आहे. साईज भरपूर आलेली आहे, माल बी चांगला आलेला आहे. आता सध्या एक पडलेला असून सुद्धा ह्यात गिराईक सारखी येऊन माल घेऊन जाते. कालच यातला 2 टन माल काढलेला आहे, अजून उद्याला तोडणी चालू आहे. यात. अशा टाईपची जी साईज आलेली आहे मालाला, कमीत कमी सरास 600-700 पर्यंत साईज आहे. यात. वजनाला बी चांगल्या पद्धतीने आहे. यात. दुसऱ्या शेतकऱ्याला आम्ही सांगतो, मान्सून कंपनीचे टर्बो औषध पूर्ण आम्ही वापरा सांगतोय. म्हणजे आपणाला स्वतः रिझल्ट घेऊन पुन्हा सांगायला सुरुवात करायची. रिझल्ट आपणाला आल्याशिवाय त्यांच्या सांगण्यावर नुसतं वापरायचं नाही. आम्हाला चालू वर्षी तर आम्हाला रिझल्ट आलेला आहे. राम राम.